सर्वजण लक्ष द्या. Navi Disha Academy या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, कॉपी सेंटर असल्यामुळे 80 ते 85% विद्यार्थ्यांना गणित या विषयापासून वंचित व्हावं लागलं. त्यांनी दुर्लक्ष केल्यामुळे वंचित व्हावं लागलं. ज्या विद्यार्थ्यांना बिलकुल गणित जमत नाही अशा विद्यार्थ्यांना सुद्धा गणित हमखास जमणार आहे. त्याच्यासाठी मी गणित ड्रिल फाउंडेशन नावाचा कोर्स तयार केलेला आहे आणि Navi Disha Academy प्ले स्टोअरला जायचं आणि प्ले स्टोअरहून Navi Disha Academy नावाची ॲप आपण डाउनलोड करून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कोर्स मिळेल. वेळ न घालवता या ठिकाणी मी तुम्हाला डेमो देत आहे आणि तुम्हाला डेमो माहिती झाल्याशिवाय तुम्हाला अटॅच होणारच नाही. तर एक एक गणित आपल्याला समजून घ्यायचं आहे. संपूर्ण अंक गणित यामधील चॅप्टर संख्या व संख्याचे प्रकार यामधील समसंख्या व विषम संख्या आपल्याला जाणून घ्यायचं आहे. समसंख्या कशाला म्हणायचं आणि विषम संख्या कशाला म्हणायचं आहे? समसंख्या म्हणजे काय? ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 असतील त्याला समसंख्या असं म्हणायचं आहे. समसंख्या कशाला म्हणायचं? ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 असेल त्याला समसंख्या म्हणायचं. तर मग विषम संख्या कशाला म्हणायचं? ज्या संख्येच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7, 9 असेल त्याला विषम संख्या असं म्हणतात. पुन्हा बघा, ज्या संख्येच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7, 9 असेल त्यालाच विषम संख्या असं म्हणायचं आहे. तर आपल्याला समसंख्येची बेरीज, विषम संख्येची बेरीज, एकूण नैसर्गिक संख्येची बेरीज किंवा त्या ठिकाणी 1 ते 100 पर्यंत किंवा 1 ते 70 पर्यंत किंवा 21 ते 50 पर्यंत अशा यांच्या दरम्यान समसंख्या किती आहे, विषम संख्या किती काय, तर अशा पद्धतीचे गणित आज आपल्याला समजून घ्यायचे आहे. तर वेळ न घालवता या ठिकाणी आपण पुढच्या भागाकडे बघूया. गणित नंबर 1 बघा, 1 पासून ते 100 पर्यंतच्या सर्व विषम संख्येची बेरीज किती, असा जर या ठिकाणी प्रश्न आला तर आपल्याला काय करायचं आहे? प्रत्येक प्रश्न आपल्याला अगोदर समजून घ्यावा लागतंय. चला मग 1 पासून म्हटल्यानंतर तर सर्व विषम संख्येची बेरीज काढायची असेल तर काय म्हणायचंय? विषम संख्येची बेरीज म्हणजे काय? पहिली विषम संख्या अधिक शेवटची विषम संख्या आपण 2 गुणिला एकूण विषम संख्या गुणिला एकूण विषम संख्या. तर मग आता इथे काय, पहिली विषम संख्या कोणती आहे? 1 आहे. 100च्या अगोदर कोणती विषम संख्या? 99.
त्याच्यानंतर एकूण संख्या किती आहे ते बघायचं आहे. आता इथं काय करायचं, एकच्या ऐवजी 0 घ्यायचा, 100 मधून 0 गेला किती राहिले 100. आता 100 एका आहे, समसंख्या आणि विषम संख्या मिळून बनलेली ही 100 संख्या आहे. तर आता 100च्या निम्मे काय करायचे, 50 होतात, बे एक बे, बे 50 100. तर मग आता विषम संख्या किती आल्या सांगा, 50 आल्या. तर आता 1 आणि 99 किती होतात 100, बे एक बे, बे 50 100. तर या ठिकाणी काय दोन्ही ठिकाणी आपण काय केलं, काटछाट केलेली आहे. तर गुणाकार कोणाचा करायचा आहे, 50 आणि 50चा. मग आता 50 गुणिला 50 म्हणजेच काय सांगा, हे नाही लिहिले चालतात, फक्त हे समजण्यासाठी लिहितो इथं. तर 50 गुणिला 50 म्हणजेच 2 0 जसे तसे लिहा आणि 5 5 25. तर याचं उत्तर किती आलंय, 25 आलेलं आहे. चला पुढील प्रश्नाकडे वळूया. 11 ते 60 पर्यंतच्या सर्व विषम संख्याची एकूण बेरीज किती? तर आता विषम संख्येची बेरीज काढायची असेल तर काय म्हणायचं, बोला माझ्यासोबत, बिलकुल या ठिकाणी थांबू नका. स्वतःचा आवाज हा मेंदूला घासून निघला पाहिजे, तेव्हा त्या ठिकाणी तुमच्या मेंदूमध्ये बसेल. तर काय सांगा, 11 ते 60 पर्यंत सर्व विषम संख्येची एकूण बेरीज विचारलं तर विषम संख्येची बेरीज म्हणजे काय, पहिली विषम संख्या अधिक शेवटची विषम संख्या आपण 2 गुणिला काय करायचं, विषम संख्या काढायच्या. मग आता एकूण विषम संख्या किती येते बघायचंय. पहिली विषम संख्या कोणती, 11. शेवटची विषम संख्या 60च्या ऐवजी किती घ्यायची, 59, कारण ही समसंख्या आहे आणि 59 काय विषम संख्या आहे, तर यांची करायची बेरीज. त्याच्यानंतर 11च्या ऐवजी किती घ्यायचे, 10 घ्यायचे. मग 60 मधून 10 गेले किती राहिले सांगा, 50. आता 50 हे काय समसंख्या आणि विषम संख्या दोन्ही मिळून आहे. तर मग आता इथं 50च्या निम्मे करायचे, बे एक बे, बे 25 50, 11 आणि 59, 9 1 10 असे 0 चालेल का, 5 आणि 1 6 आणि 1 7. आता बे एक बे, बे 35 70. तर कोणाचा गुणाकार करायचा, 35 आणि 25चा डायरेक्ट करू शकता, पण आपल्याला समजण्यासाठी इथे घेऊया. 35 गुणिला किती, 25, 25 5 125, सी 5 हातचे 12, 25 त्रिक 75, 12 किती झाले 87. त्याचं उत्तर 875 आलेलं आहे. 3 नंबरचा प्रश्न बघा, 1 ते 50 पर्यंतच्या सर्व समसंख्येची एकूण बेरीज किती? तर मग काय म्हणायचं सांगा, समसंख्येची बेरीज काढायची असेल तर समसंख्येची बेरीज म्हणजेच काय, पहिली समसंख्या अधिक शेवटची समसंख्या आपण 2 गुणिला एकूण समसंख्या. तर पहिली समसंख्या एकच्या ऐवजी किती घ्यायचे, 2 घ्यायचे, आणि शेवटची किती घ्यायची, 50 घ्यायची. तर मग आता हे समजलं तुम्हाला. तर मग आता एकच्या एकूण समसंख्या काढण्यासाठी या एकच्या ऐवजी 0 घ्या, 50 मधून 0 गेले किती झाले 50. तर 1 ते 50च्या दरम्यान संख्या किती आहे, 50 आहे. तर मग आता समसंख्या काढायची असेल तर छेदस्थानी 2 द्या, 50चे निम्मे बे एक बे, बे 25 50. तर या ठिकाणी 25 समसंख्या आणि या 50 मध्ये पुन्हा 25 विषम संख्या असतात. तर आपल्या समसंख्या पाहिजेत 25 मिळाल्या. आता 50 आणि 2 किती झाले सांगा? 52. बे एक बे, बे 26 52, 52च्या निम्मे किती? 26. तर मग गुणाकार कोणाचा करायचा आहे? 26 गुणिला 25 असं करा. तर 25 सगळं 150, 150शी 0, हातचे आले 15, 15 2 25 दोन्ही 50, 50 आणि 15 किती झाले? 65. तर उत्तर किती मिळालं? 625. चला पुढचा प्रश्न बघा. गणित अवघड नाहीये बिलकुल, एक एक गणित समजून घ्या. 21 ते 70 सर्व समसंख्येची एकूण बेरीज किती? तर मग आता इथं समसंख्येची बेरीज काढायची आपल्याला. तर मग काय म्हणायचं समसंख्येची बेरीज काढण्यासाठी? बोला सगळेजण. पहिली समसंख्या अधिक शेवटची समसंख्या अपॉन 2 गुणिला एकूण समसंख्या. तर आता पहिली समसंख्या किती आहे? 21च्या नंतर 22 लिहायचं, अधिक शेवटची समसंख्या 70. आता एकूण या ठिकाणी संख्या किती आहे अगोदर पाहणे, नंतर मग समसंख्या त्याच्यातून काढणे. तर मग आता 21च्या ऐवजी किती घ्यायचे? 0 घ्यायचं. 70 मधून नाही, 21च्या ऐवजी 20 घ्या, मग एक न कमी घ्यायची. मग आता 70 मधून 20 गेले किती राहिले सांगा? 50. तर आता 50च्या निम्मे बे एक बे, बे 25 50. तर आता निम्म्या 25 समसंख्या आलेल्या आहे. आता 70 आणि 22 किती होईल? 92. 0 2 2, 7 2 9. आता बे एक बे, बे आठी नाही, बे चौक 8, बे चौक 8, एक राहिला, बे सकम 12. तर कोणाचा गुणाकार करायचा? 46 आणि 25चा. तिथल्या तिथे केला चालेल. 46 गुणिला 25. तर मग आता उत्तर लिहित असताना 25 सक 150, 150शी 0, हातचे आले 15, 25 चौक 100, 100 आणि 15 किती झाला? 115. तर उत्तर किती आलंय सांगा? 1150. पुढील गणित बघा. 11 ते 70 पंचा सर्व, 11 ते 70 पंचा सर्व समसंख्याची बेरीज व सर्व विषम संख्याची बेरीज यातील फरक किती? हे गणित एकदम सोपं आहे, गणित बिलकुल अवघड नाहीये. गणिताचा विनाकारण बाहू करून घ्यायचा नाही, असं स्वतःला कोणीच समजू नका. मी बधीर आहे, मला समजत नाही, मी मेदाड आहे, हे शब्द तुमच्या शब्दकोशामधून काढून टाका, माइंडमधून काढून टाका. तुम्हाला हमखास गणित समजणारचे, त्याच्यासाठी मी गणित ड्रिल फाउंडेशन कोर्स तुम्हाला उपलब्ध करून देत आहे आणि तो तुम्हाला प्ले स्टोअरमध्ये Navi Disha Academy त्या ठिकाणी ॲप डाउनलोड करायची आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला गणित ड्रिल फाउंडेशन कोर्स मिळणार आहे आणि तुमचा गणिताच्या बेड्या तो कोर्स तोडणार आहे. सर्वच्या सर्वच्या विद्यार्थ्याचा मी सांगितल्याप्रमाणे फक्त तुम्ही काय करायची, प्रॅक्टिस करायची त्याच्यामध्ये माझ्यासोबत.
तर मग आता इथं काय सगळ्यात सोपं गणित आहे. तर आता पहा कसं आहे, 11च्या ऐवजी किती घ्यायचे? 10. आणि या ठिकाणी काय करायचंय, उचलायचे 10, मांडायचे खाली. 70 मधून 10 गेले किती राहिले? 60. आणि 60च्या निम्मे किती? 30. या ठिकाणी फरक किती आला? 30 आला आहे. बघा किती सोपं आहे. तर मग विद्यार्थी मित्रांनो, हे गणित आपण व्यवस्थित समजून घेऊया. आता लक्ष द्या, सांगा 11च्या ऐवजी किती घ्यायचे? 10. 70 मधून 10 गेले किती राहिले? 60. आणि 60च्या निम्मे म्हणजे एकूण संख्या किती आहे? 60 आहे. बघा याच्या दरम्यान आहे का नाही, 11 मधून 10 गेले म्हणजे 11च्या ऐवजी 10 घेतले तर 70 मधून 10 गेले किती? 60 आहे. मोजा तुम्ही, कांडा मोजा का कसे मोजा मोजा. तर मग आता त्याच्यापैकी जर फरक काढायचा असेल तर निम्मे करायचे, बे एक बे, बे 30 60. तर मग फरक किती आला सांगा? 30. हे उत्तर आलेलं आहे. नाही तर तुम्हाला काय करावं लागेल, पहिली इथं असंच करावं लागेल, समसंख्येची बेरीज, पहिली समसंख्या अधिक शेवटची समसंख्या आपण 2 गुणिला एकूण संख्या आपण 2. त्याच्यानंतर विषम संख्येची बेरीज करायची असेल तर काय करावं लागेल, पहिली विषम संख्या अधिक शेवटची विषम संख्या आपण 2 गुणिला एकूण विषम संख्या किंवा एकूण संख्या आपण 2. त्याच्यानंतर काटछाट करायची, काळं पांढरं करायचं आणि त्याच्यानंतर दोन्ही समसंख्याची बेरीज आणि विषम संख्येची बेरीज यांची वजाबाकी करायची. वजाबाकी म्हणजे काय फरक किती झंझट येते त्याच्या नादी लागायचं नाही, अशा पद्धतीने शॉर्टकट मध्ये सोडायचं आहे. पुढील गणित बघा, 1 पासून 100 पर्यंत सर्व नैसर्गिक संख्येची एकूण बेरीज किती? आता एकूण नैसर्गिक संख्येची बेरीज आपल्याला विचारलेलं आहे. तर मग आता नैसर्गिक संख्येची बेरीज म्हणजेच काय, एकदम सोपं आहे. पहिली नैसर्गिक संख्या अधिक शेवटची नैसर्गिक संख्या आपण 2 गुणिला एकूण नैसर्गिक संख्या. बोला सगळेजण, नैसर्गिक संख्येची बेरीज म्हणजे काय? पहिली नैसर्गिक संख्या अधिक शेवटची नैसर्गिक संख्या आपण 2 गुणिला एकूण संख्या. आता पुन्हा डबल बोला, नैसर्गिक संख्येची बेरीज म्हणजे काय? पहिली नैसर्गिक संख्या अधिक शेवटची नैसर्गिक संख्या आपण 2 गुणिला एकूण नैसर्गिक संख्या. तर आता इथं प्रश्न असा विचारू शकतात, पुन्हा सर्व नैसर्गिक संख्या विचारली म्हणजे किंवा त्या ठिकाणी क्रमवार विचारू शकतात, किंवा हिंदीमध्ये शब्द असतो लगातार, असंही त्या ठिकाणी विचारू शकतात. क्रमवार नैसर्गिक संख्येची बेरीज, हिंदीमध्ये लगातार नैसर्गिक संख्येचा योग, संख्या का योग असंही विचारू शकतात. तर मग आता पहिली नैसर्गिक संख्या किती आहे? 1 अधिक शेवटची नैसर्गिक संख्या किती आहे? 100. आता एकूण संख्या किती पाहायचा असेल तर एकच्या ऐवजी काय घ्यायचं आहे? 0 घ्यायचा आहे. काय घ्यायचं आहे? 0 घ्यायचा आहे.
शून्य घ्यायचा आणि 100 मधून 0 गेले किती राहिले? 100. तर आता एकूण संख्या किती आहे? 100 आहे. तर आता 1 आणि 100 म्हणजे किती झाले? 101. आता बे एक बे, बे 50 100. मग आता एकूण, मग आता भाग तोडा इथं. तर आता यांचा काय करायचा गुणाकार? कोणाचा? 101 गुणिला 50चा. म्हणून सांगा तर या शून्य उचलायचा इथे लिहायचा, मधला नाही उचलायचा, उजव्या साईडचा कडीचा, नाही ते हा उचलसान धिंगाणा करून टाकसान. मग आता सांगा 5 1 5, 5 0 0, 5 1 5. याचं उत्तर किती? नैसर्गिक संख्येची बेरीज किती आली आहे? 50 50. 1 नंबर याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न बघा, 11 ते 50 पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्याची बेरीज किती? तर आता सगळ्या जणांनी बोलायचं आहे. मग आता सांगा काय म्हणायचंय? नैसर्गिक संख्येची बेरीज म्हणजे काय? पहिली नैसर्गिक संख्या अधिक शेवटची नैसर्गिक संख्या आपण 2 गुणिला एकूण नैसर्गिक संख्या. सांगा नैसर्गिक संख्येची बेरीज म्हणजे काय? बोला सगळेजण. पहिली नैसर्गिक संख्या अधिक शेवटची नैसर्गिक संख्या आपण 2 गुणिला एकूण नैसर्गिक संख्या. मग आता इथं पहिली नैसर्गिक संख्या कोणती? 11. शेवटची कोणती आहे? 50. यांची बेरीज करायची. एकूण नैसर्गिक संख्या किती आहे? तर 11च्या ऐवजी किती घ्यायचे? 10 घ्यायचे. मग आता या 50 मधून 10 गेले किती राहिले? 40. 11 आणि 50 ची बेरीज 61 होईल. 2 आणि 40 कोणत्या पाड्यामध्ये? 2च्या. बे एक बे, बे 20 40. हा शून्य उचलायचा असेल तसा लिहायचा. बे एक बे, बे सकम 12. शून्य जसा तसा उचलायचा लिहायचा. बे एक बे, बे सकम 12. तुमच्या लक्षात आलं असेल तर गणित कशा पद्धतीने सोडवायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे या ठिकाणी आपल्याला नवीन नवीन गणित या ठिकाणी शिकायची आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना बिलकुल गणित जमत नाही, पुन्हाही सांगतो, मी लवकरच ऑनलाईन क्लास येत आहे सोमवारपासून. येत्या सोमवारपासून त्या ठिकाणी लाईव्ह क्लास चालू होत आहे. ज्यांना लाईव्ह कोर्स घ्यायचा असेल तर त्यांनी प्ले स्टोअरवर जायचं आहे आणि Navi Disha Academy या नावची ॲप डाउनलोड करायची आहे आणि त्या ठिकाणी आपण कोर्स घ्यायचा आहे की जेणेकरून तुम्हाला बिलकुल जसं ऑफलाईन मध्ये शिकवलं जात आहे त्याच पद्धतीने मी शिकवायचा प्रयत्न करतोय. त्याचप्रमाणे पुन्हा एक गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो की की जे विद्यार्थी माझ्यासोबत कनेक्टेड होतील त्यांना हप्त्यामधून 2 फ्री टेस्ट देण्यात येतील. मग त्यांची रिव्हिजन काय टार्गेट द्यायचं, अभ्यास करायचा, पेपर द्यायचा. 3 पेपरमध्ये तुमची सर्व विषयाला रिव्हिजन येईल, म्हणजे 10 ते 10.5 दिवसामध्ये तुमची रिव्हिजन येईल. एका विषयाचा 3 विभागामध्ये डिवायडेशन केलेलं आहे, कोणाचं गणित, बुद्धिमापन आणि मराठी व्याकरणचं. आणि 10 दिवसात तुमची त्या विषयाला रिव्हिजन येईल. तुम्हाला 2 विषय एका पेपरमध्ये दिले जाईल, म्हणजे जेवढे विषय आहे समजा किंवा 3 विषय दिले जाईल, तर तुम्ही काय करायचा, 2 विषयाचा अभ्यास करायचा, पेपर द्यायचा, पुन्हा 2 विषयाचा अभ्यास करायचा, पेपर द्यायचा. त्याचा डिवायडेशन कसं असेल मी ते सगळं समजून सांगेल. तर तुमचे 10.5 दिवसामध्ये रिव्हिजन यायला पाहिजेत. तर त्यामुळे आपण काय करायचं की जे आपले दोस्त मित्र असन तर त्यांना सुद्धा शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि त्या ठिकाणी तुम्हाला गणितामध्ये पैकीच्या पैकी मार्क कसे पडतील याकडे लक्ष द्यायचं आहे. तर त्यामुळे मी तुमची तयारी कशी होत नाही, ज्यांना बिलकुल गणित येत नाही त्यांच्यासाठी ते मी बघतो. आणि तुमच्या हमखास गणिताच्या बेड्या तुटून तुम्ही गणितामध्ये आणि बुद्धिमापनमध्ये पैकीच्या पैकी मार्क घ्याल. आज या ठिकाणी थांबूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.